श्रावणाच्या शेवटी येतो सण शेतकऱ्यांचा पोळा. पिठोरी अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी असतो बालगोपाळांचा तान्हापोळा. तोच आनंद साजरा करण्यासाठी आपण आलोय yavatmal जिल्ह्यातील श्री क्षेत्र कळंब येथे, ते पण क्यूट सिया आणि तिच्या नंदी बैलासोबत. सर्वीकडे बालगोपालांचा आनंदच आनंद, सुंदर अशी सजावट आणि त्यातून संदेश देणारे फलक आणि तेच बघण्यासाठी मोठ्या संख्येने जमलेत कळंबवासी. शेतकरी जगाचा पोशिंदा आणि तो जगला पाहिजे, हेच निघतंय बऱ्याचशा संदेशातनं. बैलाच्या शिंगावर पेटणारी मानाची मकर आणि नंदी ओढताना चिमुकली. संदेश जातो तरुणांकडे की पोळा हा सण टिकला पाहिजे, चालला पाहिजे परंपरेनुसार. शेवटी StopRape, बलात्कार थांबले पाहिजे, स्त्रियांनाही जगण्याचा अधिकार आहे, हा संदेश जातो तरुणांपासून बालगोपालांपर्यंत. पटल्यास शेअर करा.